नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मागच्या चोवीस तासात विदर्भातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे आणि आजसुद्धा विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकते. याचा प्रमुख कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कमी दाबाचा क्षेत्र बनलेला असून तसंच मध्य प्रदेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा वेस्ट बेंगॉलच्या भागापर्यंत येत आहे. इकडे छत्तीसगड आणि त्याला साठ असलेला झारखंडच्या भागापासून हा कमी दाबाचा पट्टा इकडे वेस्ट बेंगॉलच्या भागापर्यंत बनलेला आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता सकाळपासूनच आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका ढगाळ वातावरण अनुभवायला भेटत आहे. या सॅटेलाइट इमेजमध्ये सध्या आपल्याला असं दृश्यित होत आहे. पुढील चोवीस तासाचा जर आपण न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर यामध्ये आपल्याला दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता दिसणार आहे. सध्या या मॉडेलमध्ये दाखवलेलं नाही आहे, पण आज शक्यता आहे की दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली आणि त्याचा आसपास, गोव्याच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्ध्यापर्यंत तसंच अमरावतीच्या भागांपर्यंत आज पाऊस होण्याची शक्यता काही भागांमध्ये असणार आहे. नांदेड आणि त्याला साठून असलेल्या दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता, काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरासाठी असणार आहे. आज दिवसभरासाठी जर आपण हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिमपर्यंत काही भागात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत या भागात आज पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्याच काळात हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर त्या आसपास दक्षिण भागात खास करून हलक्या पावसाची शक्यता, काही भागांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि त्याचा दक्षिणवर्ती भागांमध्ये खास करून सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गचा दक्षिण भाग आहे, या भागात काही ठिकाणी पाऊ पाऊस होण्याची शक्यता आज आपल्याला दिसत आहे. बाकी राज्यामध्ये इकडे विदर्भाचा भाग बघितला तर या भागांमध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्तच असणार आहे. अनेक भागांमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअस पार पाहायला भेटू शकते आपल्याला. तर सतर्क राहावे आणि बाहेर निघताना नक्कीच पाणी पिऊन निघावे आणि खानपानचं ध्यान ठेवावे, कारण या उन्हामुळे आपलं नुकसान होऊ शकते, त्वचा आपली जळू शकते. तर नक्कीच बाहेर निघताना काळजी घेऊन निघावे आणि नागरिकांनो सतर्क राहावे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.